सातारा जिल्ह्यातील तासवडे टोल नाक्यावर स्थानिकांना टोल नाक्याच्या स्थापनेपासून सुरू असणारी टोलमाफी ही कायम ठेवावी या मागणीचं निवेदन आंदोलकांनी टोल प्रशासनाला दिलंय. टोल प्रशासनाच्या वतीनं व्यवस्थापक थोरात यांनी ते निवेदन स्वीकारलं आहे. यावेळी कराडचे पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर या ठिकाणी उपस्थित होते. परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तासवडे टोल नाक्यावर मागील 8 ते 10 दिवसांपासून स्थानिक नागरिकांच्या फास्ट टॅग मधून वाहनाने टोल परिसरात ये जा केल्यानंतर आपोआप पैसे कापले जात होते. यामध्ये फास्टॅग घरी असला तरी काहींना पैसे कट होऊन मेसेज आल्यानं नाहक भुर्दंड बसू लागल्यानं स्थानिकांमध्ये रोष निर्माण होऊ लागला होता. याबाबत 30 जून रोजी शिवसेना कराड उत्तर प्रमुख संजय भोसले यांनी लेखी निवेदन देखील दिलं होतं. तसेच उमरजचे सरपंच योगराज जाधव, कराड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सोमनाथ जाधव, उमरज ग्रामपंचायत सदस्य सुधाकर जाधव, उमेश काशीद, विलास आटोळे, शिवसेना कराड उत्तर तालुका प्रमुख संजय भोसले, कॅप्टन इंद्रजित जाधव, अमोल कांबळे तसेच उमरज आणि परिसरातील ग्रामस्थांनी आपल्या तीव्र भावना टोल व्यवस्थापक थोरात यांच्याकडे व्यक्त केल्या होत्या. थोरात यांनी याबाबतची सर्व माहिती कोल्हापूर येथील NHI कार्यालयाला दिली जाईल. तसेच शासनानं मानवरहित टोल ही संकल्पना अवलंबली असल्यानं नवीन पद्धतीनं केली जाणारी टोल वसुली यंत्रणा अवलंबली असल्याचं सांगितलं. तसेच स्थानिकांचा टोल त्यामुळेच कापला जात असून याबाबत वरिष्ठ कार्यालयाशी चर्चा करून योग्य तो तोडगा काढून या अडचणीमधून मार्ग काढणार असल्याची माहिती देखील या आंदोलकांना यावेळी दिली आहे. Hemant Patil, zoom on news, Satara.